ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. कोमल खाडे म्हणून आहेत चिंचवडमधून. त्यांचं माहेर सासर चिंचवड आहे आणि त्या रायबाग नाही सॉरी त्यांचं माहेर सासर रायबाग आहे आणि त्या चिंचवडला राहतात. सॉरी, असं काय व्हायला लागलं आहे, परवा पण एका ताईंचं नाव मी चुकीचं घेतलेलं होतं आणि परवा परवा जो व्हिडिओ पोस्ट झाला त्यात पण मी त्यांचं नाव म्हणजे सुरुवातीला बरोबर घेतलं आणि नंतर चुकीचं घेतलं नाव. परवाचं काहीतरी ते आता ते पण नाव विसरलं माझं. काय होतं, मी दोन व्हिडिओ वगैरे असं एकदम ऐकलेले असले म्हणजे जे रेकॉर्डिंग केलेले असतात अनुभव, ते मी एक दोन अनुभव जर एकदम ऐकले तर हे नावांची गल्लत होते बऱ्याच वेळेला. आणि ज्यांचा अनुभव असतोय ते व्यवस्थित म्हणजे नावं आपलं प्रॉपर घेतले का नाही हे तर प्रत्येकाला असं वाटत असतं की आपलं नाव, आपल्या गावाचं नाव प्रॉपर घेतलं जावं. आणि मागच्या वेळी पण एकदा माझ्याकडून ते चुकून श्रुती असं काहीतरी नाव घेतलेलं होतं आणि स्वाती काहीतरी होतं, असं काहीतरी तर होतं. आणि आत्ता परवा पण त्यांचं नाव काहीतरी वेगळं होतं, म्हणजे मी सुरुवातीला बरोबर घेतलं आणि नंतर ते नाव वेगळंच घेतले परवाच्या काहीतरी व्हिडिओमध्ये. मग ते ज्यांचा अनुभव होता त्यांनी ते व्यवस्थित बघतात ना, त्यांनी म्हणजे आम्ही मी जसं सांगितलं त्या पद्धतीने हिनं मांडलंय का, कुठल्या गोष्टी राहिल्यात का. आणि त्यांनी म्हटलं अहो ताई माझं सुरुवातीला तुम्ही नाव वेगळं घेतलं, बरोबर घेतलं, पण नंतर तुम्ही चुकीचं नाव माझं घेतलं. तर ते दुसऱ्या ज्या देवकी म्हणून ताई आहेत त्यांचा अनुभव येईल दोन तीन दिवसात, तर त्यांचं मी नाव तिथंच नेऊन जोडलं, असं काहीतरी प्रकार व्हायला लागलं. तर सॉरी, कधीतरी असं गल्लत होते. तर आज आज जो अनुभव आहे कोमलताई म्हणून आहेत, तर रायबाग हे त्यांचं माहेर सासर आहे आणि चिंचवडला ते राहायला आहेत. तर हे बरोबर सांगितलं आता मी. तर अनुभवाकडे येते. तर सॉरी कॉम असं का व्हायला लागलं. तर कोमलताई म्हणतात की गेली नऊ वर्ष झालं मी आईंच्या मार्गामध्ये आहे आणि मी अशा घरामधून होते जिथं पूर्ण पूर्ण घर हे धार्मिक प्रवृत्तीचं आणि आस्तिक माणसं ज्या घरात राहत होती त्या घरात मी जन्म घेतला. पण म्हणतात माझे चुलते होते, म्हणजे चुलत नाही सख्खे चुलते, माझे सख्खे काका, ते मात्र थोडेसे नास्तिक, पण पूर्णच कधी देवाला मानत नाहीत ते असं कधी नव्हतं म्हणले. मानायचे ते पण, पण खूप जास्त कधीच नाही, म्हणजे थोडंसं हेच असल्यासारखं, देवापासून थोडंसं अलिप्त असल्यासारखंच होते.
आणि सगळे म्हणायचे की ही त्यांच्यासारखी झाल्या, पण मी पूर्णच नास्तिक होते म्हणला. म्हणजे मला ज्या वेळेला देव म्हणजे काय किंवा धार्मिक वृत्तीचं वृत्ती म्हणजे काय असते वगैरे ह्या गोष्टी ज्या वेळेला कळतसुद्धा नव्हत्या त्यावेळीसुद्धा कधी देवाला पाया पड असं घरी मला सांगितलं की मी अशीच उभं राहायची म्हणतात. मी लहान असताना आई म्हणायची अगं पाया पड पाया पड, असं मला धपाटे घातले पाठीत जोरजोरात, तरीसुद्धा मी तशीच उभं राहायची, खरं मी पाया पडायची नाही म्हणला. तशीच तिथं उभी राहायची, रडत उभी राहायची. कुठल्या मंदिरात मला नेलं काय होतं माहिती नाही म्हणतात, काय मागचे भोग, पण कधीही कुठल्या देवाला मी हातच जोडायची नाही म्हणतात. म्हणजे अगदी कळत नव्हतं त्यावेळेपासून की कळत कळायला लागलं त्यावेळेपासून तो नास्तिकपणा वेगळाच की काही लोक करतात हे अंधश्रद्धा आहे किंवा का असं का पूजा हे पाठ हे हे केल्यावरच सगळं मिळतंय असं कुठं आहे, काही नाही असं. आणि माझी आजी खूप धार्मिक, आई पण तेवढीच, काकू सगळे माझे घरचे खूप धार्मिक प्रवृत्तीचे. आणि मला वाटायचं की किती टाईम वेस्ट करतात ही लोकं ह्याच्यामध्ये, किती फुलं घालायची, किती ते हे करायचं, रोज देव धुवायचं. आजी रोज देव त्यांना स्नान घाल घातल्याशिवाय ती त्यांना नैवेद्य दाखवल्याशिवाय स्वतः ती खायची नाही. हे मला विचित्र वाटायचं की अरे तुम्हाला एवढी भूक लागली तर तुम्ही स्वतःला मारताय आणि ते हे करताय. हे ज्या वेळेला कळायला लागलं त्यावेळची गोष्ट, पण ज्यावेळेला कळत नव्हतं त्यावेळेला सुद्धा कोणी मंदिरात नेलं किंवा घरात काही पूजा असली त्यावेळेला मी अशीच उभं राहायची. आरतीला मग लहान मुलं सगळेजण एकामेकाच्या नादानं टाळ्या वाजवतात, मी कधीही मला आठवत नाही. आई इतकी ओरडायची, मारायची, पण ना मी रडत उभं राहायची, कारण मी उभंच राहायची, मी देवाला पाया पडायचीच नाही म्हणल्या. काय होतं माहिती नाही म्हणतात. आणि सॉरी मला जरा सर्दी झाली त्यामुळे. तर त्या म्हणतात अशा प्रवृत्तीची असल्यामुळं आईला फार टेन्शन यायचं की या पोरगीचं व्हायचं कसं, की एवढी नास्तिक आहे, एखादं पोरगं असतं तर ठीक आहे असं आईला वाटायचं म्हणल्या, एखादा मुलगा असता तर ठीक आहे, पण ही मुलगी आहे आणि एवढी एवढा नास्तिकपणा चांगला नाही, आईला असं वाटायचं. झालं असं म्हणतात, अशा नास्तिक व्यक्तीला आईंनी इतकं जवळ घेतलं आणि आज आई म्हणजे माझा श्वास आहेत म्हणतात, की आईंशिवाय जशी मी मार्गामध्ये आले तसं म्हणतात आईंशिवाय कधीच मी विचारच नाही केला स्वतःचा. इतकी मी म्हणजे मी कधी एवढी आस्तिक होईन हे कधीच कुणाला वाटलं नव्हतं, पण आईची देवाने इच्छा पूर्ण केली म्हणतात त्या. आणि मी आईंच्या मार्गात आले त्यावेळेला प्रचंड आनंद घरात झालेला होता म्हणतात. झालं असं म्हणतात की मी एफ वायला होते त्यावेळेला माझ्या वर्गात एक नवीन नवीन मुलगी आलेली होती जी नाशिकची होती आणि तिचं नाव रुचिरा काहीतरी बोलल्या त्या. तर ती ती मुलगी ज्यावेळेला माझ्या ह्याच्यामध्ये आली, वर्गामध्ये आली म्हटल्या, त्यावेळेला ब्रेकमध्ये किंवा कुठं काहीतरी लेक्चर वगैरे नसेल तर त्यावेळेला ती पुस्तक काढायची आईंचं चरित्र आणि ती वाचायची म्हटल्या. त्याच्यानंतर जपमाळ पण कायम तिच्यासोबत असायची, ती जपमाळ पण करायची. आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेला आधी आधी कुणाला माहिती नव्हत्या म्हटल्या, जवळजवळ दोन तीन महिने तरी कुणाला माहितीच नव्हतं ही का करते, पण ही ब ही बसते एकटीच वर्गामध्ये असं सगळ्यांना वाटायचं, क्लासमध्ये एकटीच बसते ही. पण ती बसून ते करायची. एक दिवशी मला फार चक्कर यायला लागलेली होती म्हटल्या, सकाळी कॉलेजला येतानाच. आणि पहिली गोष्ट म्हणजे मी खूप अभ्यासात हुशार होते म्हटल्या पहिल्यापासून, आणि त्यामुळं किती मला आणि तेवढाच म्हणजे नटण्याचा खूप छंद. कितीही मला त्रास पडू दे पण मी लवकर उठायची पहाटे म्हटल्या. पहाटे एकदम लवकर उठणार, लवकर आवरणार, की त्यात पण कुठली गोष्ट राहता कामा नये. म्हणजे ते अभ्यासात पण तसंच माझं होतं आणि ह्याच्यामध्ये पण तसंच होतं म्हणतात, आवरण्यामध्ये पण तसंच, की एकसुद्धा गोष्ट आपली जाताना अगदी कसं तरी गेलोय आपण, आज कसं तरीच वाटलं वाटायला लागलोय, हे नाही आवरलं ते नाही आवरलं, असं नाही मला चालायचं म्हणतात. आणि त्यामुळे लवकर उठणार मी, लवकर आवरणार आणि निघणार म्हणतात. अनफॉर्च्युनेटली मला ह्याला घ्यायला लागलं म्हटल्या आर्ट्सला, का तर त्यावेळेला थोडीशी सिच्युएशन वेगळी होती म्हणतात. भावाला वगैरे <laughs> सायन्सला घातलं वडिलांनी, थोडासा ते तिथं मुलगी आहे म्हणून वडिलांनी दुटप्पीपणा केला म्हणतात त्या. मला मार्क्स चांगले असताना सुद्धा त्याचा जास्त खर्च आहे म्हणून त्यांनी मला आर्ट्सला घातलं म्हणल्या, का तर त्या तो माझ्या पुढं होता म्हणला आणि त्याला सायन्सला घातलेलं होतं ऑलरेडी, त्याचा खर्च जास्त आहे म्हणून माझ्या बाबांनी मला आर्ट्सला घातलं म्हणल्या, त्याचं करिअर चांगलं झालं पाहिजे, ही काय शेवटी मुलगी आहे, अशा पद्धतीनं थोडा दुटप्पीपणा वडिलांनी केला म्हणतात. आणि त्यामुळे मला नाईलाजानं आर्ट्सला मला ॲडमिशन घ्यावं लागलं. आणि हे ठरवलेलं होतं म्हणल्या की काही झालं तरी आपलं करिअर भावापेक्षा काहीतरी चांगलं करून दाखवायचं. म्हणजे त्याचं ऑब्वियसली त्याला इंजिनिअरिंगला वगैरे पैसा घालणार होते, त्याला ज्यात करिअर करायचं आहे तिथं त्याला सगळेजण सपोर्ट करणार होते, मला सपोर्ट मिळणार नव्हता, ही पण गोष्ट खरी आहे म्हणतात. का तर दोन्ही काकी ज्या होत्या म्हणजे काकी दोघी ज्या होत्या त्यांच्या मुलींना पण जास्त शिकवलेलं नव्हतं. तर मला पण असं त्यांनी ठरवलेलं होतं की हां होऊ दे, ग्रॅज्युएशन कंप्लीट होईपर्यंत समजा स्थळ एखादं चांगलं आलं तर देऊन टाकायचं, असं घर घरून होतं म्हणला. पहिल्यांदा असं झालं म्हणला की ती ज्या वेळेला ती मुलगी जी होती रुचिरा, ती येऊन वर्गामध्ये क्लासमध्ये बसून ती पुस्तक ज्यावेळेला वाचायची, आईचं चरित्र ज्यावेळेला वाचायची, हे पहिल्यांदा मीच बघितलेलं. का तर त्या दिवशी मला खूप चक्कर यायला लागलेली होती म्हणल्या. सकाळी आणि मी डबासुद्धा आणलेला नव्हता आणि सकाळी मी गडबडीत तशीच आलेले होते. जरी डबा नाही केला आईनी आईनं तरी मी तशीच यायची, पण माझे लेक्चर मी कधी बंक करायचे नाही म्हटला. कधी लेक्चर भले मी आर्ट्सला होते पण रेग्युलर मी कॉलेज करायची म्हटला. का तर मला चांगलं काहीतरी अचीव करायचं होतं. आणि बारावीमध्ये पण मी टॉपर होते म्हटलं, माझ्या कॉलेजमध्ये पहिली होते म्हटलं बारावीमध्ये सुद्धा. तर झालं असं म्हणतात की ती ज्या वेळेला वाचायला लागलेली होती आईंचं चरित्र, मी क्लासमध्ये बसलेले होते, चक्कर यायला लागले म्हणून, आणि ती वाचताना तिनं म्हणजे मुद्दाम ती मोठ्यानं वाचत होती का ती कायमच वाचत होती मला माहिती नाही म्हटलं, पण ती मोठ्यानं वाचत होती. आणि आईंचं बालपण चरित्रातलं जे आहे ते त्याच्यामध्ये सांगितलेलं होतं. ती वा वाचायला लागली होती की आईंच्या न बोटाला सॉरी नखा अंगठ्याला ठेच लागलेली होती आणि सकू तशीच शाळेला चाललेली होती आणि तिनं मागं बघितलं तर आई रस्त्याच्या मध्ये उभा सॉरी बसलेल्या होत्या आणि त्यांच्या बोटातून रक्त गळत होतं. हे हा जो प्रसंग आहे आपल्याला माहिती आहे सगळ्यांना, तर तो तो प्रसंग ती वाचत होती म्हणल्या. आणि ज्या वेळेला ती वाचत होती तर एक कथा असल्यासारखं म्हणजे आपण गोष्ट असल्यासारखं आहे, तर मी ते ऐकत होते म्हणल्या, ही वा ती वाचायला लागली आणि ते ऐकत होतं, मला एक कथेसारखं गोष्टीसारखं वाटायला लागलं. तर तिचं ज्यावेळेला वाचन संपलं, मी म्हटलं काय आहे हे, तर माझ्या गुरूंचं चरित्र आहे, देवाचं आहे म्हटल्यावर मी काही विषयच घेतला नाही, मी म्हटलं जाऊ दे तिकडं. तर अच्छा, मग मी काहीच बोलले नाही परत म्हटलं. आणि मग तू आज इथं कशी बसलेस क्लासमध्ये असं ती ज्यावेळेला बोलली, नाही गं मला आज फार चक्करच यायला लागलेली आहे आणि म्हणून म्हटलं नको आता बाहेर जायला, म्हणून मी बसले असं. आणि बघ आज मी डबासुद्धा आणला नाही. मेन म्हणजे आई म्हणत होती जरा पाच दहा मिनटं थांब, थांबले असते बरं झालं असतं, आणि आता बाहेर जाऊन खायचं म्हणजे नको झालं आहे असं असं ती बोलली. मग ती म्हटली नाही माझ्याकडं आहे डबा, मी आणलेला आहे, तर माझ्यासोबत खा. तर नाही नाही आहेत म्हणजे ती आमच्या ग्रुपमध्ये पण अजून मिक्स पण झालेली नव्हती आणि ती कुठल्याच ग्रुपमध्येच नव्हती म्हटलं. आता अचानक ती माझ्या मैत्रिणींसोबत मी खायची, पण तिचा डबा कसा शेअर करायचा, कधी एवढं जास्त बोलणं नाही काय नाही. तर ती म्हटली नाही असू दे ना खा म्हण म्हणली. तर मी म्हटलं नाही कॅन्टीनमधून काहीतरी घेऊन येऊयात, घेऊन येते मी. तर ती म्हटली असू दे गं खा. आणि ज्यावेळेला तिनं डबा उघडला त्याच्यात थालीपीठं होती म्हणली. अजूनही तो प्रसंग माझ्या आजही लक्षात आहे म्हणला. थालीपीठं होती त्या त्या डब्यामध्ये आणि तीन चार थालीपीठं तिनं घेऊन आलेली होती. मी म्हटलं तू एवढे एकटी खातेस? तर ती म्हटली होय बघ माझी भूक जरा मोठीच आहे आणि तब्येतीनं पण ती खूप छान होती, अशी गोलमटोल होती म्हटला. तर मी म्हटलं अगं मग तुला नाही पुरणार, राहू दे. तर ते म्हणल्या नाही नाही आईंचा प्रसाद आहे तो, मी एक जरी खाल्ला तरी चार खाल्ल्याचं मला तो ते पोट भरणार माझं तेवढं. मला फार विचित्र वाटलं. मी म्हटलं मग तू आणतेसच कशाला, एकच आणायचं आणि म्हणायचं की आई चारचं समाधान द्या. नाही आई घालते ग, पण आ आणि रोज मी ते खाणार, रोज मला ते हे होणार, पण आज तू भुकेलेली आहेस म्हणून जर तुला मी ह्यातलं एक दिलं थालीपीठ तर त्याचे त्याचं जे असमाधान किंवा त्याची जी कमतरता आहे ती आई मला भासू देणार नाहीत. का तर भुकेलेला मी दिलेलं आहे आज. रोज मी चार थालीपीठं खाणार, पण आज तसं नाही होणार. आज चार खाल्ल्याचं समाधानच माझ्या पोटाला आई देणार. तर मी हसले, म्हणला काय रे बाबा, म्हणजे इतकी धार्मिक आहेस का तू? तर होय. तू तू का तू मानत नाहीस का? तर म नाही असं काय नाही, पण मग काय कुठल्या देवाचं करतेस वगैरे? तर मी कुठल्याच देवाचं करत नाही, मला काही ह्या गोष्टीत इंटरेस्ट नाही आहे. असं नव्हतं की मी कुठल्या देवांना दूषणं द्यायची किंवा असं नव्हतं म्हणतात त्या की मी कधी कुठल्या देवांना म्हणजे राग होता, हे होतं, असं पण नाही आहे म्हणतात. पण मला नाहीच ते जमायचं नाही ना, आवडायचं पण नाही ते करायला, आणि मला वेळ वाया जातोय तिथं असं वाटायचं की आप. आणि ज्या ज्या वेळेला ज्या वेळेला कळायला लागलं त्यावेळेपासून तरी मी हेच ह्याच तत्वाचे होते. म्हणजे लहान होते त्यावेळेला तर मला आवडायचं नाही, मोठी झाले त्यावेळेला मी ह्या तत्वाची बनले की काहीही असू दे, आपण जे काम करतोय त्याच्यातच परमेश्वर असतोय. तर ती म्हटली म्हणजे तू मानत नाहीस तू देवाला? तर <laughs> नाही, मी असं कधीच हे करत नाही, म्हणजे कुठल्या पूजापाठ वगैरे मी असं कधी हे नाही. मग घरात कुठलं काय असतंय तुमच्या? तर मी म्हटलं हिला कशाला एवढ्या चौकशा पाहिजे, थालीपीठ खायला दिली ही सगळ्या चौकशा करायला लागली. मग म्हटलं नाही असं काही नाही, बरं जाऊ दे, आमच्या घरात आहे भरपूर द भरपूर देव आहेत, आता कुठं कुठं कुठले कुठले देव सांगत बसू तुला, असं मी बोलले. म्हटलं उडवाउडवीची उत्तर दिली, तिनं पण ती ओळखली, परत तिनं विषय नाही काढला. चक्कर यायला लागले, आई हिला लवकर <laughs> बरी करा, जाताना तेवढी चक्कर येऊ देऊ नका हिला, असं ती बोलली. तर मी म्हटलं हां म्हणजे तू त्यांना माझ्याबरोबर पाठवतेस का, आता येतील की आई, असं ती बोलली. म्हणल्या बोलता बोलता की येतील की आई, जर गरज पडली ना तर भक्तांसाठी कुठेही जातात आई. मग मी मी कुठं भक्त आहे असं ज्यावेळेला मी बोलले, मी आहे ना, माझ्या तोंडून गेले, मी असं मुद्दाम नाही बोलले, पण माझ्या तोंडून गेले आणि माझा शब्द खरा करण्यासाठी <laughs> येतील म्हटले आई तुझ्यासोबत.
ती असं बोलली म्हणल्या. आणि मग मी हसले, थालीपीठं दोन खाल्ली आणि तिनं खरंच दो दोन थालीपीठं खाल्ली आणि एकदम ढेकर दिली. म्हणली म्हणली हे बघ, म्हणजे खरंच माझं पोट भरलं आहे हे दाखवायसाठी तुला तुला दाखवण्यासाठी आईने मला दोन थाली थालीपीठांमध्ये मला ढेकर आणून दिली. तर मला फार विचित्र वाटलं म्हणल्या, मी फार हसले. बरं बाई म्हणला. आणि ज्यावेळेला मी लेक्चरला बसले, शपथ मला इतकी जोरजोरात चक्कर यायला लागली नंतर म्हणला, काय व्हायला लागले मलाच काही कळेना, अशी एकदम एकदम जोरात फिरवल्यासारखं व्हायला लागलं म्हणलं. बापरे, मला एवढं टेन्शन यायला लागलं की हे असं व्हायला लागलेलं आहे आणि घरी तरी फोन करावा का वगैरे. तर त्यावेळेला म्हणतात माझ्या भावाला वडिलांनी खूप चांगला मोबाईल घेऊन दिलेला होता, पण मला मोबाईलसुद्धा साधा घेऊन दिलेला नव्हता म्हणल्या. आणि मैत्रिणींकडे मोबाईल होते म्हणल्या, ज्यावेळेला ह्या आठ नऊ वर्षापूर्वी मैत्रिणींकडे मोबाईल होते, खरं माझ्याकडे मोबाईल नव्हता म्हणल्या. मला खूप वाईट वाटायचं, पण शिकायला देत होते हेच नशीब असं वाटायचं. आणि तर त्या म्हणतात की ज्या वेळेला तिनं मला बोलली की मी तिला बोलले की चक्कर मला जास्त यायला लागलेली आहे. आणि मेन म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्या दिवशी माझ्या ज्या दोन मैत्रिणी होत्या त्या आलेल्या नव्हत्या आणि ती तिच्यासोबत थालीपीठं खाल्ली म्हणून मी तिच्या शेजारी जाऊन परत बॅग घेऊन बसले, असे सिच्युएशन झाली. आणि मैत्रिणी पण आलेल्या नव्हत्या. आणि मग म्हटलं बापरे, म्हटलं आता हे चक्कर अशी काय एकदम यायला लागलेली आहे. मी म्हटलं अगं मला ना फारच जास्त चक्कर यायला लागलेली आहे. तर म्हटलं की सरांना सांगून घरी फोन करायला सांगू का. ज्यावेळेला घरी फोन लावला आमच्या, तर घरून कोण फोनच रिसीव्ह करेना म्हणला. कितीतरी वेळा सगळ्यांनी ट्राय केला, सरांनी ट्राय केला, का तर मला एवढं बेकार हे व्हायला लागलेलं होतं की अगदी दोन चार स मिनटाला दोन चार मिनटाला असं मला एकदम जोरात फिरवल्यासारखं आणि मला असं वाटायला लागलं की गरकन फिरून मी आता पडणार आहे काय, अशी चक्कर यायला लागली. आणि मग मी बेंचवर असं डोकं ठेवून झोपले म्हटल्या. आणि नंतर ज्यावेळेला क क्लास संपलं म्हणजे कॉलेज सुटलं, त्यावेळेला सर वगैरे बोलले की सोडायचं आहे का तुला, तर नाही नको म्हटलं. आणि तर ती माझी मैत्रीण म्हटली मी येऊ का तुझ्या घरीपर्यंत घरापर्यंत. तर तिचं आणि माझं अंतर खूप लांब होतं म्हटल्या, तरी पण मी म्हटलं चल येत असलीस तर. तर ती म्हटली काय नाही होणार, आणि अगं काहीतरी तुला हे झालं असेल त्याच्यामुळे चक्कर येत असेल, कुठंतरी उन्हात वगैरे फिरून आली असशील काल परवा वगैरे, तर त्यामुळे होत असेल, तर आई बरं करतील लवकर. <laughs> मी मी तिला बोलले अगं बाई तुझी थालीपीठं खाल्ल्यापासून तर मला डबल चक्कर यायला लागल्या, तुझ्या आईंचं नाव नको काढू माझ्यासमोर, असं मी बोलले म्हटल्या तिला.
आणि ज्यावेळेला मी तसं म्हणलं, नाही गं तसं नाही, तुझं काहीतरी आधीच असेल, तू चक्कर येऊन पडणार असशील, पण त्या आईनी तेवढ्यावर तुझं हे केलंय. ती ज्यावेळेला असं बोलली म्हटला तर मला इतका प्रचंड राग आला, हिला काय बोलू, पण माझी तब्येत नव्हती बरी, त्यामुळे मी गप्प बसले. आणि ती बॅग माझी तिनं घेतली बिचारीनं आणि म्हटली चल मी तुला येते तुझ्या घरापर्यंत. आणि ज्यावेळेला मी ऑटो पकडली म्हणला, ऑटोमध्ये ज्यावेळेला आम्ही बसलो, किती म्हणजे एक एक गोष्टी अशा असतात म्हणतात की गुरु जर आपल्या आयुष्यात यायचे असले असतील तर ते अशा पद्धतीनं येतात की म्हणजे चमत्कारावर चमत्कार. तर ती नवीन नवीन आलेली होती आमच्या इथं राहायला म्हणतात आणि ती बसली आणि भजन गुणगुणायला लागली ब त्या रिक्षामध्ये. आणि तिनं असं खांद्यावरती माझ्या असं म्हणजे खांद्यावरती नाही, असं आपण इकडून पकडून इथं असं हात ठेवतो म्हणतात, असा तिनं हात पकडलेली होती मला की हिला चक्कर येते म्हणून. आणि ती भजन गुणगुणत होती आणि त्या भजनाने मला इरिटेट व्हायला लागलं म्हणल्या. ज्यावेळेला रिक्षावाल्यानं ते भजन ऐकलं त्याला तो म्हणला, कलावती आईंच्या मार्गातले काय? तर होय, हां मग मी पण आईंच्या मार्गातला. <laughs> तर मला इतकं राग आला म्हणतात त्या की हा पण बाबा निघाला का त्यातलाच. आणि मग काय कुठून, तर ती ती बोलली म्हणला आमचं आम्ही नाशिकची आहे, आम्ही आता इकडं राहायला आलेलो आहे. तर असं ज्यावेळेला ते बोललं, मग ते दोघंजण आईंच्या हा मग मी इतके वर्ष आईंच्या मार्गात आहे, ती पण सांगायला लागली आणि अनुभव एकामेकाचे सांगायला लागले. मला मात्र त्यांचं काही ऐकण्यात इंटरेस्ट नव्हता. आणि ज्या वेळेला एक म्हणजे ती कॉलेजपासून घर थोडं लांब होतं म्हटल्या, अर्धा पाऊण तास लागत होता. थोडंसं पुढं <laughs> गेलो म्हटल्या आणि थो थोडंसं पुढं गेल्यानंतर थोडंसं बरं वाटल्यासारखं वाटायला लागलं म्हटल्या, म्हणजे चक्कर थोडी कमी यायला लागली असं वाटायला लागलं. का तर सारखं तीन चार तीन चार मिनटाला जी येत होती ती कमी झाली. घरातल्यांचा एवढा राग आलेला होता माझा, का तर फोन रिसीव्ह नाही केला सरांचा वगैरे सुद्धा. आणि मग मी घरी ज्यावेळेला गेले म्हटल्या तर तिला म्हटलं thank you म्हटलं आणि तिला आत बोलवलं. ती जी आली म्हणला घरामध्ये आणि माझ्या आईला सांगितली की तिला चक्कर येत होती तर मी आणले तिला घरी वगैरे ते असं सांगितलं. तिच्या तिच्या आई बोलली बरं झालं गं आणलीस, फोन रिसीव्ह केला नाही म्हणून मला एवढा प्रचंड राग होता. तर मी आईला बोलले की तुम्ही म्हणजे मी मुलगी आहे हे सुद्धा तुम्हाला भान नाही का, तर म्हणजे फोन येतोय, कुणाचा येतोय, काय येतोय का, तुम्ही म्हणजे मला काहीच समजत नाही का, आपल्यातली समजतच नाही असं वाटतंय मला. आणि तेच जर दा जर दादाच्या कॉलेजमधून वगैरे असतं तर परत सगळं घरदार गेलं असतं तिकडं, असं मी आईला बडबडायला लागले. तर त्यावेळेला ती मला बोल बोलली म्हणतात की अगं असू दे, आपण लक्ष नाही द्यायचं, पण आईंनी तुझी तजवीज केली ना, मला पाठवलं ना आईंनी. तर मी म्हणले, आई आई ऐकून आता वीट आलाय मला, तू आ आई आई करू नकोस, तुझ्या आईंचा ते प्रसाद धपाटे खाल्ले, आईंचा प्रसाद होता म्हणलीस ना, आणि ते खाल्ले, मला डबल चक्कर यायला लागले. काही नाही गं, तू उद्यापर्यंत व्यवस्थित होते. काकू हिला ना बघा, मी तुम्ही तुम तुम्हाला सांगून ठेवते, तुम्ही हिला दवाखान्यात न्यायचं नाही अजिबात, तिला किती पण चक्कर आली तरी अजिबात दवाखान्यात नेऊ नका, बघा उद्यापर्यंत हिची सगळी चक्कर आई बंद करून टाकतात. एवढा कॉन्फिडंटली ती बोलत होती, एवढा म्हणजे एवढा जर विश्वास एखाद्या भक्ताचा आपल्या गुरूंवर असेल ना, तर गुरूंना त्याचे शब्द खरे करावे लागतात, असं ते त्या म्हणतात. आणि तिच्या तिच्या बोलण्यात मी म्हणले, ए बाई तू मला सोडलीस त्याबद्दल thank you, दवाखान्यात नेऊ नका हे काय सांगू नकोस त्यांना, त्यांना तेवढंच पाहिजे <laughs> असं मी रागानं बोलत होते म्हणलं. आणि खरंच म्हणल्या त्या दिवशी म्हणजे आई वगैरे ना फार लाईटली घ्यायच्या माझ्या बाबतीतल्या सगळ्याच गोष्टी. आणि आईला म्हटलं चल दवाखान्याचं, हां जाऊया जाऊया थोड्या वेळानं जाऊया, असं करत तिनं पाच वाजवले म्हणल्या, मला काही दवाखान्यात नेलं नाही. आणि चक्कर चालूच होती म्हणल्या, मला सारखं चक्कर येतच होती. आणि घरातलेच उपाय सगळे करायला लागले होते म्हणल्या, पित्तानं झाले हे झाले, आणि खरंच ते पित्तानं वगैरेच झालेलं असणार म्हणल्या, कशानं झालेलं काही माहीत नाही. पण संध्याकाळी बाबा आल्यावर जा आता असं आई बोलायला लागली. आणि सहा साडेसहाच्या दरम्यान अचानक ते बरं वाटायला लागलं म्हणल्या, मला चक्कर यायची बंद व्हायला लागली. तर मी म्हटलं तरी पण दवाखान्यात जायला पाहिजे. पण बाबा त्या दिवशी इतक्या वेळानं आले आणि माझा पारा एवढा चढलेला होता. बरं काकांना घेऊन जायचं तर काका आणि बाबा एकदम यायचे म्हटलं, बाकी संध्याकाळी बायका बाहेर आमच्यात जाणं चालत नव्हतं. आणि भावाला म्हटलं तर भाऊ पण तयार नव्हता माझ्यासोबत यायला. ह्या सगळ्या गोष्टींमुळे आणि मी इतकी भांडायला लागले की म मी आजारी आहे आणि तुम्ही म्हणजे त्यालासुद्धा सांगत नाही आहे की मला दवाखान्यात घेऊन जा. तर आई बोलली, अगं तुझी आता चक्कर थांबली आहे ना, जा जाता येईल सकाळी, तू उद्या नको कॉलेजला जाऊ आणि उद्या सकाळी तुला न्याय न्यायला लावते दवाखान्यात. म्हणजे माझ्या बाबतीत ना दुर्लक्षित मूल जसं असतंय ना तशी तशी सगळ्यांची अवस्था होती माझ्या बाबतीत, तसंच होतं म्हटलं, दुर्लक्षित मूल असल्यासारखं होते मी, की हिची काय एवढी फिकीरच नाही. आणि मग ज्या वेळेला ती ते तसं झालं म्हटल्या आणि तसं झाल्यानंतर मग मला एवढा प्रचंड राग आला आणि म्हटलं काय माझ्याकडे लक्षच नाही कुणाचं. आणि बघता बघता साडेआठ नऊ वाजेपर्यंत मी अगदी खडखडीत झाले म्हणत्या म्हणल्या त्या, मला खरंच चक्कर येईना. आणि आई म्हणली चेव चेव करून भांडत होतीस एकदम, बघ बरं झालं का नाही. आणि होतंय कधी कधी उन्हानं वगैरे पण तसं होतंय. आता त्या पोरगीनं मग बोलली ना की हिला दवाखान्यात नेऊ नका, हिला हिला आई बरं करतील, त्या आईंनी बरं केलं वाटतं बघ तुला, असं ज्या वेळेला आई बोलली आणि म्हटली असतंय देव देवसुद्धा असतोय, देवावर विश्वास ठेवावा लागतोय, ते विश्वास ठेवणाऱ्यांचे काम आहे, तुझ्यासारख्यांना काय सांगून उपयोग.
आणि मला असं वाटलं की आता संध्याकाळी वगैरे काहीतरी हे होईल, पण खूप जास्त चक्कर येत होती. सकाळपर्यंत मी अगदी खडखडीत झालेले होते म्हटलं. कॉलेज म्हटलं चुकवायला नको. जाताना पण भीती वाटत होती खरं की काही चक्कर वगैरे परत येईल का ते, तर नाही चक्कर आली म्हटलं मला. आणि ज्याला कॉलेजमध्ये गेले त्याला तिनं पहिल्यांदा प्रश्न विचारला, जाऊन आलीस का दवाखान्यात? तर मी म्हटलं तू पिन मारून गेलेलीस त्यामुळे मला कोणी नेलं नाही ना. आणि खरं पण तुम्हाला सांगू म्हणल्या मला कुठंतरी असं वाटलं की खरंच असेल का हे, असं वाटलं. आणि मग मी आवर्जून ते आईंचं चरित्र तिच्याकडून मागून घेतलं आणि मी म्हटलं बघू तरी काय आहे हे. आणि मी दोन चार पानं वाचली, जी सुरुवातीला होती, पा सुरुवातीचं जे आहे एम विशालाक्षी ह्यांनी जे लिहिलेलं आहे त्यांचं त्यांचा जो अनुभव, ते मला असं वाटलं की मी कुठंतरी आहे काय, असं असं म्हणल्या म्हणतात त्या की मीच आहे काय ही, आणि खरंच मी पण अशी होईन काय, मी पण जास्त हे होईन का, का तर त्या पण नास्तिक होत्या, तर माझं पण असंच होईल काय, असं मला उगीच कुठंतरी वाटून गेलं. तर मी परत ते वाचलं नाही. पुढची पुढचं नंतर मग मी त्यांचं जे एम विशालाक्षींनी जे लिहिलेलं आहे तेवढंच वाचलं आणि ते सोडून दिलं आणि म्हटलं हे चरित्र घे तुझं. तर मनात आतून कुठंतरी असं हे व्हायला लागलेलं होतं. तर मग मी म्हटलं एक आपण आणखी एक ट्राय मारूया. म्हणजे आपण नास्तिक माणसं ना गुरूंची परीक्षा घ्यायला जातात, तर मी त्या पद्धतीचे होते म्हटलं. आणि मी म्हटलं आणखी एकदा आपण जरा ट्राय करायचं. तर मी तिला बोलले आज काय आणलं डब्यामध्ये तू? तर ती म्हटली काही नाही गं, आईनं शेवग्याची भाजी बनवल्या, म्हणजे ते पानांची भाजी आणि चपाती दिली, बाकी काही नाही. तर हा पण प्रसाद आहे का? अगं सगळा प्रसादच असतोय, मी येताना आईना दाखवूनच घेऊन येते, सगळा प्रसादच असतोय, माझ्या डब्यातला सगळा प्रसादच असतोय. तुला आज आणि काय पाहिजे का, तुला आज आणि काय होतंय का, तुला द्यायचं आहे का? तर म्हटली नाही, माझा डबा आज तू खा, तुझा डबा आज मी खाते आणि बघूया जरा काहीतरी ट्राय करू आपण. तर ती तिनं ओळखली म्हणला, हां खा ना म्हणलं, मला काही नाही, आणि आई सद्बुद्धी देऊ देत तुला. तर म्हणलं हां असं नको म्हणू, माझ्याकडे सद्बुद्धी ऑलरेडी खूप जास्त आहे. <laughs> सॉरी.